सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात करार प्रेमाचा भाग पाच, निखळ सत्याचा सामना. कॅफेमधील वातावरण अचानक बोचल्यासारखं झालं. बाहेर पावसाची रिपरिप सुरूच होती, पण आत मात्र संतापाची आणि आश्चर्याची दग होती. विराजला पाहून तिथे तन्वीच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास क्षणभर डळमळीत झाला, तर सईच्या काळजाचा ठोका चुकला. तिने विराजला न सांगता हे पाऊल उचललं होतं, याची भीती तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. विराज शांत पावलांनी त्यांच्या टेबलापाशी आला. त्याचा चेहरा नेहमीपेक्षा अधिक गंभीर आणि निर्विकार होता. त्याने सईकडे एक कटाक्ष टाकला, ज्यात थोडा राग होता आणि थोडी काळजीही होती. पण मग तो तन्वीकडे वळला. "विराज, तू इथे?" तन्वीने स्वतःला सावरत चेहऱ्यावर एक खोटं हसू आणलं. "बघ ना, तुझी ही तथाकथित पत्नी मला काय धमकावतेय." विराजने हात उंचावून तिला गप्प केलं. "मी सगळं ऐकलंय तन्वी. तू जे काही बोललीस ते सगळं." तन्वीचा चेहरा पांढरा पडला. "विराज, माझं ऐक. मी हे सगळं आपल्या भविष्यासाठी." "भविष्य?" विराज उपहासाने हसला. "ज्या माणसाचं वर्तमान तू सात वर्षापूर्वी सात वर्षापूर्वी जाळून टाकलंस, त्याच्या भविष्याची तुला काळजी आहे? तन्वी, तू आजही बदलली नाहीस. तुला वाटलंय की तू पुन्हा एकदा तुझ्या सौंदर्याचा आणि कायदेशीर नोटिसांचा वापर करून मला वा वाकवू शकशील? पण तू एक मोठी चूक केलीस." विराजने खिशातून एक लिफाफा काढला आणि तो टेबलवर फेकला. "तुझ्या बिझनेस कराराबद्दल म्हणत होतीस ना? हे वाच. तुझ्या त्या कराराची मुदत पाच वर्षांपूर्वीच संपली आहे आणि तू ज्या मालमत्तेवर हक्क सांगतेस, ती आता माझ्या चॅरिटेबल ट्रस्टच्या नावावर आहे. कायदेशीर भाषेत सांगायचं तर तुझ्या हातात एक फुटकी कवडीही कवडीही लागणार नाही." तन्वीने थरथरत्या हाताने तो लिफाफा उघडला. तिचे डोळे विस्फारले. तिची चाल तिच्यावरच उलटली होती. "विराज, तू असं कसं करू शक विराज, तू असं करू शकत नाहीस. माझं तुझ्यावर प्रेम." "प्रेम?" विराजचा आवाज आता खंबीर झाला.
प्रेम कशाला म्हणतात हे तुला कधीच समजलं नाही. पण आज मला ते समजलंय जेव्हा ही मुलगी, त्याने सईकडे निर्देश केला, तिचा स्वाभिमान बाजूला ठेवून तुला न घाबरता मला वाचवायला इथे आली, तेव्हा मला प्रेम आणि निष्ठा यातला फरक कळाला. विराजने सईचा हात पकडला. सईला त्याच्या हाताचे उबदार स्पर्श जाणवले. चल सई, अशा लोकांसाठी आपला वेळ वाया घालवण्यात अर्थ नाही. परतीचा प्रवास आणि मनातील वादळं. गाडीत बसल्यावर दोघेही बराच वेळ शांत होते. बाहेर पाऊस वाढला होता. सईच्या मनात अपराधीपणाची भावना होती. तिने गुपचूप तन्वीला भेटायला नको होतं, असं तिला वाटत होतं. विराज, मला माफ करा, सईने हळूच शांतता मोडली. विराजने गाडी चालवता चालवता तिच्याकडे पाहिलं. कशासाठी? मी तुम्हाला न सांगता तिला भेटायला आले. मला वाटलं मी परिस्थिती हाताळू शकेन, पण मी उलट गोंधळ घालून बसले, सई म्हणाली. विराजने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. त्याने इंजिन बंद केलं आणि पूर्णपणे सईकडे वळला. सई, तू जे केलंस ते धाड धाडसाचंच होतं. पण तुला खरंच वाटलं की तू या बाईला एकटीने सामोरे जाऊ शकशील? तिने तुला काही इजा केली असती तर? विराजच्या आवाजात यावेळी राग नव्हता, तर एक अस्वस्थ करणारी काळजी होती. मला फक्त तुमचं नुकसान होऊ द्यायचं नव्हतं. तुम्ही माझ्या कुटुंबासाठी जे केलंय, त्यासमोर हे काहीच नव्हतं, सई म्हणाली. विराज काही क्षण तिच्याकडे एकटक बघत राहिला. त्याने हळूच सईच्या हातावर आपला हात ठेवला. सई, हा करार मी एका गरजेपोटी केला होता, हे तुला माहीत आहे. पण आज तू जे केलंस त्यानंतर मला जाणवतंय की तू या नात्याला करारापेक्षा जास्त मानलं आहेस. सईचे डोळे भरून आले. विराज, करारात फक्त शरीर आणि मालमत्ता असते. भावनांचा करार कधीच करता येत नाही. मी मी कदाचित या नात्यात अडकत चालले आहे. विराजने काही उत्तर दिलं नाही. पण त्याने तिचा हात घट्ट पकडला. त्या पावसाळी रात्री, त्या बंद गाडीत दोन अनोळखी जीव एकमेकांच्या जवळ आले होते. आजींचा आनंद आणि नवी अडचण. दोघे घरी पोहोचले तेव्हा आजी वाटच पाहत होत्या. विराज आणि सईला एकत्र आणि सुखरूप पाहून त्यांच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. आलं माझ्या सोन्याचं जोडपं. आज सईच्या चेहऱ्यावरचं तेज सांगतंय की काहीतरी चांगलं घडलंय, आजी हसत म्हणाल्या. विराज आज पहिल्यांदाच मनातून मोकळा वाटत होता. त्याने आजींच्या पायाला स्पर्श केला. आजी, तू बरोबर होतीस. काही गोष्टी वेळ आल्यावरच समजतात.
पण आनंद जास्त काळ टिकणार नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी सईच्या फोनवर तिच्या आईचा फोन आला. आई रडत होती. "सई, अगं अगं बाबांना डिस्चार्ज मिळालाय. पण गावातल्या लोकांनी आणि नातेवाईकांनी तुझ्या लग्नाबद्दल ऐकलंय. ते म्हणतात की सईने इतक्या मोठ्या श्रीमंत घरात लग्न कसं केलं? नक्की काहीतरी काळंबेरं आहे. ते लोक घरी येऊन तमाशा करतायत." आई सांगत होती. सई घाबरली. तिच्या साध्याभोळ्या आई-बाबांना हे सामाजिक दडपण सहन होणार नव्हतं. गावातल्या लोकांना करार म्हणजे काय हे समजणार नव्हतं. त्यांच्यासाठी हे फक्त एक संशयास्पद लग्न होतं. "काय झालं सई?" विराजने विचारलं. सईने त्याला सगळी हकीकत सांगितली. विराजने थोडा विचार केला. "आपल्याला तुझ्या गावी जावं लागेल सई. त्यांना सांगावं लागेल की हे लग्न कायदेशीर आहे आणि आपण आनंदी आहोत." "पण विराज, गावी गेल्यावर आपल्याला एकाच खोलीत राहावं लागेल. लोकांसमोर पती-पत्नीसारखं वागावं लागेल. जिथे आजींसारखं नाटक करणं सोपं नसेल." सईने आपली अडचण मांडली. "नाटक? सई, तू अजूनही याला नाटकच समजतेस का?" विराजने विचारलं. त्याच्या या प्रश्नामुळे सई निरुत्तर झाली. गावाकडचा प्रवास, साधेपणा आणि ओढ. दोन दिवसांनंतर विराज आणि सई सईच्या गावी कोकणातील एका छोट्याशा वाडीत पोहोचले. विराजसाठी हे वातावरण पूर्णपणे नवीन होते. तो एसी रूममध्ये राहणारा बिझनेसमन आणि इथे लाल माती, कौलारू घर आणि माडाच्या राया. गावात पोहोचताच लोकांच्या नजरा त्यांच्याकडे खिळल्या. विराजची गाडी महागडी गाडी पाहून सगळे थक्क झाले होते. सईच्या घरी पोहोचल्यावर तिचे बाबा, जे आता बरे झाले होते, त्यांनी विराजचं मोठ्या आनंदात स्वागत केलं. "जावईबापू, आमच्या गरिबाच्या झोपडीत तुमची गैरसोय होईल गैरसोय होईल." बाबा अपराधीपणाने म्हणाले. "असं नका म्हणू बाबा. हे सईचं घर आहे, म्हणजे माझंही घर आहे." विराजचे शब्द सईच्या काळजाला स्पर्श करून गेले. रात्री सईने चुलीवरचं जेवण बनवलं. विराजला जमिनीवर बसून जेवताना पाहून सईला हसू येत होतं. पण विराजने कोणतीही तक्रार न करता तृप्तीने जेवण केलं. रात्री झोपायची वेळ आली. सईच्या लहानशा घरात फक्त दोनच खोल्या होत्या. सई आणि विराजला एकाच खोलीत झोपण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
सई खूप संकोचली होती. तिने खाली अंथरूण घातलं. "विराज, तुम्ही खाटेवर झोपा. तुम्हाला खाली झोपायची सवय नाहीये," सई म्हणाली. विराजने तिला पाहिलं आणि तो खालीच तिच्या शेजारी बसला. "सई, जर आपण जोडीदार आहोत, तर सुख-दुःख सारखंच असायला हवं ना? आज मी पण खालीच झोपणार. झोपणार. खोलीतल्या त्या मंद दिव्याच्या प्रकाशात दोघेही एकमेकांच्या खूप जवळ होते. खिडकीतून येणारा गार वारा आणि रात्रीचा शांतपणा. "सई, तू कधी विचार केला आहेस का, एक वर्ष संपल्यावर काय होईल?" विराजने अचानक विचारलं आणि सईचं धड हृदय धडधडलं. "नाही, मी विचार करायचा टाळते." मी विचार केलाय विराजने मी विचार केलाय. विराजने तिचा हात हातात घेतला. "मला वाटतं हा करार आपण रद्द करायला हवा." सईला धक्का बसला. तिला वाटलं विराज तिला सोडून देण्याबद्दल बोलतोय. "म्हणजे मला सोडून देणार तुम्ही?" "नाही वेडी. हा करार रद्द करून आपल्याला हे नातं कायमचं करायला हवं." "सई, मी तुझ्या प्रेमात पडलोय," विराजने आपले शब्द उच्चारले. सईला विश्वासच बसेना. विराज इमानदार तिला I love you म्हणत होता. पण. आनंदाच्या या क्षणातच बाहेर कोणाच्यातरी ओरडण्याचा आवाज आला. "सई, बाहेर ये. तुझ्या या नवऱ्याचं खरं रूप बघ." बाहेर गावाचा सरपंच आणि काही लोक उभे होते. त्याच्या हातात काही कागदपत्रं होती. सई आणि विराज बाहेर आले. सरपंचाच्या मागे तन्वी उभी होती. तिने गावात येऊन त्यांच्या कराराची कॉपी सगळ्यांना दाखवली होती. "बघा या सईला. हिने पैशासाठी या माणसाशी करार केलाय. हे लग्न खोटं आहे," सरपंच ओरडले. सईच्या आई-बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद मावळला. सईचे बाबा कोसळले. आता या संकटातून विराज सईला कसं वाचवणार? तन्वीने या टोकाचं पाऊल उचललं होतं. आता विराजची काय चाल असेल हे बघण्यासाठी पुढील हे आपण पुढील भागात बघणार आहोत. विराज गावासमोर कसं सिद्ध करणार की त्याचं सईवर खरंच प्रेम आहे? सईच्या बाबांच्या प्रकृतीचं काय होईल? तन्वीचा हा शेवटचा वार काय असेल? हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्याच बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.